सिरोंचा–कालेश्वर मार्गावर दररोज निर्माण होणाऱ्या भीषण ट्रॅफिक जाममुळे वाहन चालकांसाठी आणि स्थानिक नागरिकांसाठी वाढला धोकादायक प्रकार. मद्दीकुट्टा आणि चिंतरेवला घाटावरून मोठ्या प्रमाणात रेती वाहतुकीमुळे तब्बल पन्नास ते साठ ट्रकांची रांग रस्त्यावर उभी राहते. वाहन चालक जीव धोक्यात घालून वाहन चालवितात, तर स्थानिक नागरिकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.
सिरोंचा–काळेश्वर मार्ग विशेषतः मद्दीकुटा आणि चिंतरेवला घाटावर रेती वाहतुकीमुळे दररोज मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम तयार होत आहे. या मार्गावर साधारणतः पन्नास ते साठ ट्रकांची लांबच लांब रांग दिसून येते. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उभे राहणारे ट्रक इतर वाहन चालकांसाठी धोकादायक ठरतात. वाहन चालवताना जीव मुठीत धरावा लागतो आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढते. गेल्या काही दिवसांपासून अंकिसाजवळील चिंत्रेवला घाटातून ट्रक भरून रेती थेट तेलंगणा पाठवली जात आहे. या ट्रकांचा मार्ग सिरोंचा आसरावल्ली राष्ट्रीय महामार्गावरून जात असल्याने आधीच खराब अवस्थेत असलेल्या या महामार्गांची परिस्थिती आणखीच बिघडत आहे. तसेच अनेक ट्रक त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त रेती भरून जातात. चिंतलपल्ली गावाजवळील खासगी धर्मकाट्यावर अतिरिक्त रेती खाली टाकली जाते, जी नंतर तिथेच साठवली जाते. या प्रक्रियेतून ठेकेदारांची मनमानी उघड होते आणि नियमांचे उल्लंघन होऊन शासनाचा महसूल कोट्यवधी रुपयांनी गमावला जातोय, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. स्थानिक नागरिकांची मागणी आहे की प्रशासनाने तात्काळ रेती वाहतुकीतील गैरव्यवहारावर कारवाई करावी आणि धर्मकाट्यावरील वजन प्रक्रिया काटेकोरपणे राबवावी, अन्यथा दररोज लाखोंचा महसूल गमवावा लागू शकतो. या प्रकरणी सिरोंचा तहसीलदार निलेश होनमोरे यांनी स्पष्ट केले की रेती व्यवसाय नियमांच्या अधीन चालतो, कुठेही कायद्याचे उल्लंघन आढळले तर कोणालाही सोडले जाणार नाही.
सिरोंचा–कालेश्वर मार्गावर ट्रकांची रांग आणि अपघाताचा धोका दिवसेंदिवस वाढत आहे. स्थानिक नागरिकांची मागणी, प्रशासनाचे प्रयत्न यावर लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या क्षेत्रातील सुरक्षा आणि वाहतुकीची व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी प्रशासनाने त्वरित कारवाई करावी हीच अपेक्षा.